ताराराणी आघाडीच्या सर्व उमेदवारांना निवडून द्या, पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांचे आवाहन. काँग्रेसला मत मागण्याचा अधिकारच नसल्याचं खासदार धनंजय महाडिक यांचं प्रतिपादन.
आजरा शहराच्या विकासासाठी केंद्र आणि राज्यातील सत्ताधारी आघाडीशी जोडलेलं नेतृत्व निवडणं अत्यावश्यक असल्याचं प्रतिपादन पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी केलं. ताराराणी आघाडी आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अशोक चराटी हे सत्ताधारी आघाडीसोबत असल्यानं विकास कामांसाठी आवश्यक निधी खेचून आणण्याची त्यांची क्षमता वादातीत आहे. त्यामुळे आजरेकरांनी 18-0 असा विजय देत ताराराणी आघाडीला नगरपंचायतीवर आणावं असं आवाहन त्यांनी केलं. आजरा नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजी मंडई इथं झालेल्या संकल्प सभेत ते बोलत होते. राज्यसभा खासदार धनंजय महाडिक अध्यक्षस्थानी होते, तर भाजप जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील प्रमुख उपस्थित होते. सभेपूर्वी ताराराणी आघाडीची भव्य रॅली शहरातून काढण्यात आली. शिट्टी हे आघाडीचं निवडणूक चिन्ह असल्यानं रस्त्यावर घुमणाऱ्या शिट्टीच्या आवाजाने वातावरण भारलेलं होतं. खासदार धनंजय महाडिक म्हणाले, ताराराणी आघाडीला काँग्रेस वगळता सर्व पक्षांचा पाठिंबा आहे आणि काँग्रेसला या निवडणुकीत मत मागण्याचा नैतिक अधिकारच नाही. भाजप मुस्लिम विरोधी आहे हा त्यांचा आरोप खोटा असल्याचं सांगत त्यांनी प्रश्न उपस्थित केला. सर्व योजनांचा लाभ देताना भाजपनं कधीही दुजाभाव केला नाही, मग भाजप मुस्लिम विरोधी कसा? त्यांनी पुढे सांगितलं की केंद्र आणि राज्य शासनामुळे नागरिकांचा आर्थिक स्तर उंचावला असून आजरा शहराच्या विकासासाठी आवश्यक ती सर्व कामं करण्याची तयारी शासनाची आहे. त्यामुळे शहरवासियांनी अशोक अण्णा चराटी यांच्या पाठीशी ठामपणे राहावं असं आवाहन त्यांनी केलं. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अशोक चराटी म्हणाले, आजरा शहरातील लाडक्या बहिणींच्या आशीर्वादामुळे ताराराणी आघाडी नगरपंचायतीवर सत्ता स्थापणार आहे. केलेला विकास सर्वसामान्य जनतेला माहिती आहे. जनता आमच्या सोबत आहे आणि आम्ही सर्वांना घेऊन जाण्याच्या भूमिकेत आहोत. यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील, निवडणुकीतून माघार घेतलेले अबू ताहेर तकीलदार, तसंच डॉक्टर दीपक सातोस्कर, विजय पाटील, सुरेश डांग, रमेश कुरुणकर, जनार्दन टोपले, ज्योत्स्ना चराटी, अनिकेत चराटी, परवेज गैवान, डॉक्टर आनंद गुरव यांच्यासह उमेदवार आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.